आपलं मूल ऐकत नाही ही प्रत्येक पालकांची जी तक्रार आहे, यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये मी काही कारणं सांगेल. त्यातली काही कारणं तुम्हाला लागू होतील, काही कारणं लागू होणार नाही. त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघावा अशी अपेक्षा आहे. आणि आपल्याला ज्या काही गोष्टी आपल्या पालकत्वामध्ये कमतरता वाटत असतील किंवा आपण त्या गोष्टी त्या पद्धतीने करत असेल तर त्या आपण दुरुस्त केल्या पाहिजे आणि निश्चितपणे मुलांना एका वेगळ्या दिशेने नेण्यासाठी योग्य मार्गदर्शन योग्य पद्धतीने जर झालं तर शंभर टक्के मुलं ऐकायला लागतील, यात थोडीशीही मला शंका नाही. आता सर्वप्रथम पहिलं कारण म्हणजे काय असतं की प्रत्येक पालकाची सांगण्याची पद्धत. आपली सांगण्याची जी पद्धत आहे ती कशी आहे यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. आपण जर वारंवार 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 मुलांना फक्त सूचना देत आहे, आज्ञा देत आहे, हुकूम सोडत आहे, तू हे कर तू ते कर, तर मुलं एका लिमिटपर्यंत ऐकतात आणि then त्यानंतर त्यांना असं वाटतं की आपल्या आईबाबांना ही सवय झालेली आहे आणि मग ते ऐकायला लागत नाही किंवा आपल्या सांगण्याकडे तेवढ्यापुरतं लक्ष देतात आणि पुन्हा ते सगळ्या गोष्टी विसरून जातात. हा पहिला भाग आहे. म्हणून आपली सांगण्याची पद्धत जी आहे ती योग्य असली पाहिजे. तर मग ती कशी असावी? तर मुलांसोबत फक्त आणि फक्त अभ्यासाच्या बाबतीतच संवाद न करता संवाद हा सर्व गोष्टींच्या बाबतीत असला पाहिजे. म्हणजे त्याला काय वाटतं, त्याला कशाने आनंद झाला, कशाने दुःख झालं, कुठल्या विषयाचा अभ्यास तो करतो आहे, त्याचे मित्र कोणते आहे, त्यांच्या सवयी काय आहे, त्याला वर्गातलं काय काय गोष्टी आवडतात, तर या सगळ्या गोष्टींची चर्चा आपण त्यांच्याशी मनमोकळेपणाने केली पाहिजे. आपल्याही सोबत दिवसभरात ज्या काही गोष्टी घडतात त्यासुद्धा आपण शेअर केल्या पाहिजे. फक्त मुलांच्या चौकशा करण्यात वेळ घालवायचा नाही, तर मुलांसोबत शेअरिंग खूप करा, संवाद खूप साधा, जेणेकरून त्यांना हे वाटेल की आपले आईबाबा आपल्याशी मन मोकळेपणाने बोलतात. तुम्ही जर फक्त आणि फक्त त्यांचा अभ्यास, त्यांचे पिरियड्स, त्यांचा काय म्हणतात होमवर्क आणि टीचरचे रिमार्क एवढ्याच गोष्टी जर बोलत राहिलात तर नाही होणार. किंवा तुझे मित्र कोणते आणि हा मित्र असा तो मित्र तसा हे तुम्हीच जर ठरवत बसलात तरीसुद्धा मुलांना तुमच्यामध्ये इंटरेस्ट येणार नाही. म्हणून बोलत असताना तुम्ही मनमोकळेपणाने सर्व विषयांवर त्यांच्यासोबत चर्चा करणं फार गरजेचं आहे. आणि या चर्चेमध्ये सोबत सोबत त्यांना ही जाणीव करून द्यायची आहे की अभ्यास आपल्यासाठी जीवनात किती महत्त्वाचा आहे. त्याने अभ्यास करावा नाही करावा या गोष्टीवर नंतर बोला. सर्वात पहिल्यांदा अभ्यास जीवनात किती महत्त्वाचा आहे हे इकडले तिकडले उदाहरणं देऊन तुम्ही बोलू शकता.
त्यानंतर दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे बरेचसे पालक काय करतात की मुलांचा परफॉर्मन्स चांगला दिसला नाही किंवा मुलांचा अभ्यासासाठी विशेष प्रयत्न दिसला नाही की मग त्याला उलटे टोमणे मारतात. उलट टोमणे मारणे म्हणजे काय? हा, याला काय जास्त शिकून काही मोठं व्हायचंच नाही, पुढे याला म्हशी घेऊन देणारच आहे मी, याला गुरंढोरं चारायलाच जायचं आहे, आपल्या घरची शेती आहे तीच पाहायची आहे. अशा सारखे जर टोमणे तुम्ही दिले तर त्या मुलाला हे वाटेल की हो खरंच मला अभ्यास जमत नाही आणि पुढे चालून मला ह्याच गोष्टी कराव्या लागणार आहेत. एकतर असं वाटू शकतं किंवा दुसरं असं की माझे आईबाबा जर माझ्याबद्दल असे बोलत असतील तर बाकीच्यांचं मी काय ऐकू, तर म्हणून त्यांना मग तुमच्याबद्दल असं उलट बोलणाऱ्यांबद्दल एक मनामध्ये राग निर्माण होतो, घृणा निर्माण होते आणि मग ते तुमच्याशी बोलायला सुद्धा पाहत नाही आणि तुमच्यासोबत राहायला सुद्धा पाहत नाही. म्हणजे तुम्ही आले की ते तिथून गायब होऊन जातात, तुमच्याशी संवाद करण्याची त्यांची इच्छा राहत नाही. त्याचं कारण कारण म्हणजे एकच की तुमचं उलट बोलणं. तिसरं, काही पालकांना ही सवय असते की आपल्या लहानपणी काय होतं आणि आता मी यांना काय देतो आहे. मूल ही आपली जबाबदारी आहे. आपण आपल्या नशिबाने लहानपणी जे काही भेटायचं होतं ते भेटलं आणि त्यातून आपण स्वतःला सावरलं, आज या ठिकाणपर्यंत पोचलो. पण आपण काय सांगतो त्यांना की मला लहानपणी हे भेटायचं नाही, ते भेटायचं नाही, अशी परिस्थिती होती, तशी परिस्थिती होती, तुमच्यासाठी तर सगळं काही आहे, मी एवढं सारं करतो, तेवढं सारं करतो, तुम्हाला कशाचीच कमी ठेवत नाही, तरीसुद्धा तुमचे मार्क येत नाही आणि तुम्ही अभ्यास करत नाही. काही वाटते की नाही तुम्हाला? ही जी पद्धत आहे ना बोलण्याची, ही पद्धत चुकीची. आपण आपल्या नशिबाने त्या घरात जन्माला आला होतो ज्या घरामध्ये ज्या प्रमाणात सुखसोयी होत्या किंवा नव्हत्या, ते त्यांच्या जमान्यामध्ये आपल्या घरात जन्माला आले ज्या घरामध्ये सगळ्या सुखसोयी आहेत, हे त्यांचं नशीब. आपण ज्या वेळेला लहान होतो त्यावेळचा काळ आणि आताचा काळ याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. त्यावेळेला मोबाईल अस्तित्वात नव्हता, आता या मुलांच्या जन्माच्या आधीपासून मोबाईल आहे. तेव्हा टीव्ही सुद्धा आपल्या घरी होता नव्हता हा प्रश्न आहे. आता टीव्ही हा प्रत्येकाच्या घरी कंपल्सरी आहे. ह्या ज्या गोष्टी आहे ना ह्या समजून घ्या. त्यावेळेला दळणवळणाची साधनं म्हणजे गाड्या वगैरे किती होत्या आणि आज किती आहे याचा अंदाज घ्या. या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्ही हे स्वतःशीच ठरवा की आपण जे त्याला उचकण्या देतो की माझ्या लहानपणी मला ह्या सुविधा होत्या आणि मी हे केलं ते केलं ते केलं आणि तुला एवढ्या सगळ्या गोष्टी देऊन सुद्धा तुझा काहीच आउटपुट येत नाही आहे, तुझ्यात काय अर्थ आहे का रे? ह्या पद्धतीची जी भाषा आहे ना ही पूर्णतः बंद करावी लागेल.
त्यानंतर बऱ्याचदा काय होतं की मुलांना शाळेत घातल्यानंतर त्यांची ट्युशन कुठे लावायची, त्यांनी अभ्यास कधी करायचा, अभ्यास कधी नाही करायचा, झोपायचं कधी, खेळायचं कधी, उठायचं कधी, हे सगळं पालकच ठरवतात. आणि त्याला फक्त सांगतात की बाबा रे तुला हे हे करायचं आहे, अशा अशा पद्धतीने करायचं आहे. इवन त्याला मार्केटमध्ये नेल्यानंतर काय विकत घ्यायचं आणि काय नाही हे सुद्धा स्वतःच ठरवतात. अरे हे सगळं ठरवत असताना त्याचं सुद्धा मत घेणं आवश्यक आहे ना. त्याला एक कठपुतलीसारखं आपण करून ठेवणं हे योग्य नाही. त्यामुळे त्या मुलांना असं वाटतं की माझं मत तर काही महत्त्वाचंच नाही आहे, मला जे काही रेडीमेड तिकडून ठरवून येईल तेच फॉलो करायचं आहे. विशेषतः आई पालकांनी या गोष्टींची जास्त काळजी घेतली पाहिजे. सगळं आपणच ठरवायचं नाही, तर आपण ठरवूया, चल आपण हे करायचं आहे ना, मग तुला काय वाटतं सांग बरं. या पद्धतीची भाषा आपण काय त्या मुलांसोबत ठेवली पाहिजे. त्या मुलांची मतं ऐकून घेतली पाहिजे, त्यांना काय वाटतं, then आपल्याला काय वाटतं ते पण सांगितलं पाहिजे. त्यांना जे वाटतं ते योग्य आहे की नाही आहे ते सुद्धा त्यांना समजावून सांगितलं पाहिजे. किंवा मी जे म्हणतो आहे ते तुला ऐकायचंच आहे असं नाही, तर त्यामध्ये तुला जर काही वाटत असेल तर ते तू सांगू शकतो. अशा पद्धतीचा मोकळा संवाद या मुलांशी करावा. म्हणजेच पालकांचं एकतर्फी बोलणं नसावं, तर त्या कुठल्याही गोष्टी त्यांच्या ठरवण्यामध्ये त्यांचा सहभाग हा आपण घेतलाच पाहिजे, जेणेकरून त्यांनाही वाटेल की मला सुद्धा महत्त्व आहे. म्हणजेच मुलांना तुम्ही बोलण्याची संधी दिली पाहिजे. तिसरं, आपण मुलांकडून खूप अपेक्षा करतो, म्हणजे त्याच्या वागण्यापासून, बोलण्यापासून तर अभ्यासापर्यंत, तर त्याच्या सवयीपर्यंत. म्हणजे त्याने अभ्यास कसा करावा, त्याच्या सवयी कशा असाव्या, त्याचं वागणं कसं असावं, त्याचं बोलणं कसं असावं, ह्या सगळ्या गोष्टी याबद्दल प्रत्येक पालकांच्या आपापल्या मुलांकडून अपेक्षा असतात. परंतु त्याआधी आपण ह्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे की जेवढ्या अपेक्षा आपण आपल्या मुलांकडून करतो त्या पद्धतीने आपण स्वतः वागतो का, आपलं स्वतःचं आचरण त्या पद्धतीचं आहे का, आपलं बिहेवियर त्या पद्धतीचं आहे का, आपलं घरात इतर लोकांशी जे काही बोलणं आहे ते त्या पद्धतीचं आहे का. जर ते सन्मानाचं असेल, सगळ्यांशी आदरभाव व्यक्त केला जात असेल तर निश्चितपणे त्या घरातली मुलं पालकांचं सुद्धा ऐकतात. परंतु घरामध्ये इतर लोकांचं जर कॉम्बिनेशन नसेल, आईबाबांचं कॉम्बिनेशन नसेल, आजी आजोबांचं कॉम्बिनेशन नसेल, सगळे आरडा ओरड नेहमी चालू राहत असेल, तर अशा घरातली मुलं जी आहे ती आपल्या आईबाबांचं का म्हणून ऐकतील? अरे ज्याच्यामध्ये त्या गोष्टी आहेत, जो त्या गोष्टी करतो, स्वतः दाखवतो आपल्या वागण्यातून, बोलण्यातून, तर तरच त्या व्यक्तीचा प्रभाव त्या व्यक्तीवर पडेल.
आणि आपलं वागणं आणि आपलं बोलणं जर त्या पद्धतीचं असेल तर निश्चितपणे मुलं ऐकतील. म्हणून आपल्या वागण्यात काही चुकतंय का याचा विचार तुम्ही केला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, आपण काय करतो की मुलांना सांगतो मोबाईल घ्यायचा नाही, आणि आपणच घरी रिकाम्या वेळेत काय करतो, मोबाईल चाळत राहतो, त्यावर यूट्यूब पाहतो, त्यावर आणखी काय व्हॉट्सॲप पाहत राहतो. पण हे मुलांच्या समोर तुम्ही कराल तर मुलांना तुम्ही कसं सांगू शकता की तुम्ही मोबाईल वापरायचा नाही? मग यासाठी आपल्याला स्वतःला सुद्धा काही बंधनं घालून घ्यावे लागतील. एक एक्झाम्पल आपलं त्यांच्यासमोर सेट करावं लागेल, हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. बऱ्याच पालकांना आणखी एक सवय असते, ती म्हणजे कोणती, तर मुलांमध्ये फक्त चुका शोधणे, त्यांचे दोष मोजून दाखवणे. त्याच्या काय चुका झाल्या, त्याच्यामध्ये काय कमतरता आहेत, एवढ्याच गोष्टी सांगण्यामध्ये पालक व्यस्त दिसतात. तर पालकांनो, असं करू नका. असा कुठलाच विद्यार्थी नाही की ज्याच्यामध्ये चांगल्या गोष्टी नाहीत. प्रत्येक व्यक्तीमध्ये चांगल्या आणि वाईट गोष्टी असतात, पण नुसत्या त्या चुकीच्या गोष्टींबद्दलच, त्याच्या दोषांबद्दलच तुम्ही जर बोलाल तर तुमच्याबद्दल त्याला काय आस्था वाटेल हेच तुम्ही समजून घेतलं पाहिजे. मग त्याच्यातल्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या चांगुलपणाबद्दल सुद्धा आपण बोललं पाहिजे, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. थोड्या वेळासाठी आपण त्याच्याशी वागत असताना हा विचार करा की आपण जर त्याच्या जागी असतो तर, आणि आपल्याला आपले आईबाबा ज्या पद्धतीने तुम्ही त्याच्याशी बोलता त्या पद्धतीने तुमच्याशी जर बोलले असते तर तुम्हाला काय वाटलं असतं, हा थोडासा विचार करून मुलाच्या जागी स्वतःला ठेवून जर तुम्ही अनुभव घेतला तर तुम्हाला निश्चितपणे लक्षात येईल की आपलं काय चुकत आहे आणि आपण कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे. बरेच पालक काय करतात की आपल्या मुलाची तुलना इतर मुलांसोबत करतात किंवा घरातल्या बहीण भावंडासोबत करतात, लहान किंवा मोठ्यासोबत. आता एक गोष्ट लक्षात घ्या की प्रत्येक व्यक्ती हा वेगळा आहे. कोणतेही दोन व्यक्ती सारखे राहू शकत नाही. मग हा जर नियम तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मराठी तुम्ही बोलता, मी बोलतोय, तुमचं बोलणं वेगळं आहे, माझं बोलणं वेगळं आहे, तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीचं मराठीमध्ये सर्व बोलतील, परंतु तरीसुद्धा बोलण्याची पद्धत वेगवेगळी आहे. तसंच कुठलंही काम करायचं असेल तर ते काम करताना कमी अधिक वेळ प्रत्येक व्यक्तीला लागणार. प्रत्येक व्यक्तीचं परफेक्शन प्रत्येक गोष्टीत असेल असं नाही. म्हणून आपल्या मुलांकडून अपेक्षा करत असताना आपल्या मुलाची तुलना आपण आपल्याच मुलासोबत केली पाहिजे. तो काल कसा होता, आज कसा आहे आणि उद्या कसा राहिला पाहिजे एवढाच विचार करायचा. पण त्याची कंपॅरिझन इतर विद्यार्थ्यांसोबत, इतर बहीण भावंडांसोबत करून त्याला आणखी तुम्ही हिनवू नका किंवा त्याला त्याला डिस्करेज करू नका, नाउमेद करू नका.
नाहीतर काय होईल की तो बघ किती छान करतो आणि तुला काय होतं रे, असं म्हणण्यात काही अर्थ नाही आहे. तुम्ही फक्त तुमच्या बोलण्यावर व्यवस्थित नियंत्रण ठेवा. खूप जास्त शिस्त मुलांना लावण्याचा प्रयत्न करू नका आणि शिस्त लावत असताना किंवा कुठलीही गोष्ट त्यामध त्याच्यामधली दुरुस्त करायची आहे, मग त्याची सवय असो, त्याचं एखादं वागणं असो, त्याचं बोलण्याची पद्धत असो किंवा त्याच्या अभ्यासाच्या बाबतीतला विषय असो, अशी कुठलीही गोष्ट जर दुरुस्त करायची असेल तर एका वेळेला एकाच गोष्टीच्या मागे लागा, एका वेळेला चार गोष्टीच्या मागे लागू नका. एक गोष्ट जर तुम्ही फोकस केली तर ती गोष्ट पंधरा दिवसात, एक महिन्यात, दोन महिन्यात काय होईल, दुरुस्त होईल. ती दुरुस्त होण्यासाठी काय काय केलं पाहिजे यासाठी थोडासा तुम्ही विचार करा आणि शांततेने त्याचा आत्मसन्मान दुखावणार नाही याची काळजी घ्या. सुरुवातीच्या काळामध्ये प्रयत्न करा, हतबल होऊ नका. हळूहळू का होईना पण ती सुधारणा झाल्याशिवाय राहणार नाही. पण तुमचं त्याच्याशी जे बोलणं आहे, वागणं आहे ते सौम्यपणाचं असलंच पाहिजे. कारण त्या मुलाला तेवढी मॅच्युरिटी नाही, पण तुम्हाला मॅच्युरिटी आहे. तुम्हाला समजतंय, त्याला तितकं समजत नाही, तो शिकतोय, तो चुकांमधून शिकणार आहे आणि मोठा होणार आहे. पण तुम्ही आत्तापासूनच त्याच्याकडून जर मोठ्या माणसासारख्या अपेक्षा केल्या, म्हणजे मोठे माणसं जसे शांत बसतात तसं त्यांनी बसावं, किंवा मोठे माणसं ज्या पद्धतीने बोलतात वागतात त्या पद्धतीने यांनी वागावं बोलावं, अशा जर तुमच्या अपेक्षा असेल तर त्या आत्तापासून कशा कंप्लीट होतील? त्यासाठी मग आपल्याला घरात पण वातावरण ते त्या पद्धतीचं ठेवावं लागेल. आपल्या घरातलं वातावरण जर एकदम आयडियल असेल, आदर्श असं असेल की एक छान पद्धतीचं असेल, तर मग तशा वातावरणात मुलं लवकर मोल्ड होतात. पण घरातलं वातावरण जर तितकं काही खास नाही आहे आणि पण फक्त आणि फक्त मुलांकडून अपेक्षा करत आहे तर त्याला अर्थ नाही. काही घरांमध्ये काय असतं की बारा भानगडी असतात, परंतु आईला असं वाटतं की आपल्या मुलाचं यात नुकसान होऊन राहिलं, आता काय करावं. मग आई काही गोष्टी बदलवू शकत नाही, पण एक गोष्ट करू शकते की त्या मुलाला एक भावनिक आधार देऊन, एक इमोशनल टच देऊन त्याचं एक मेंटल प्रिपरेशन खूप छान पद्धतीने ती करू शकते. अशा अनेक गोष्टींसाठी मी सुद्धा स्वतः एक काउन्सिलिंग किंवा मार्गदर्शन पालकांना करतो. बऱ्याच साऱ्या गोष्टींवर ज्यामध्ये पालक आता हतबल झालेला आहे, त्याला कळत नाही आहे की आता पुढे काय करावं, तर मी पर्सनल गायडन्ससुद्धा त्यासाठी करत असतो. जवळपास सर्व विषय आपण आपल्या चॅनलवर मांडतोच आहे. तुम्हाला असा एखादा विषय वाटला तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून मला सांगू शकता की या विषयावर सर तुम्ही बोला, तर मी निश्चितपणे अभ्यास करून त्या विषयावर बोलेल. परंतु तुम्हाला तुमची पर्सनल समस्या आहे आणि त्याबद्दल मार्गदर्शन पाहिजे आहे तर तुम्ही मला व्हॉट्सॲपला मेसेज पाठवून त्याबद्दल विचारणा करू शकता. व्हॉट्सअप चॅटिंगच्या माध्यमातून मी कुठल्याही प्रकारची फी घेत नाही, परंतु फोन कॉल किंवा व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून जर काउन्सिलिंग पाहिजे असली, मार्गदर्शन पाहिजे असलं तर त्यासाठी मग अपॉइंटमेंट असते आणि त्यासाठी काही प्रमाणात फी पण घेतली जाते. बरं, तुम्हाला माझं मार्गदर्शन आवडत असेल तर एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही व्हिडिओला लाईक जरूर करा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ नक्की आवडत असेल तर तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना, नातेवाईकांना आपल्या व्हिडिओच्या लिंक शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा या गोष्टींचा फायदा होईल. तर मुलं ऐकत नाही या समस्येसाठी मी बऱ्याच साऱ्या गोष्टी सांगितल्या. आणखी काही गोष्टी सांगतोय ती म्हणजे की आपली त्या मुलांमध्ये इन्व्हॉल्वमेंट असली पाहिजे. एक फक्त आपण जसं सर्कशीमध्ये एक रिंग मास्टर असतो तशा पद्धतीचं सगळं त्यांच्याकडून करवून घेणे, आज्ञा सोडणे, रोप झाडणे ही पद्धत आपण ठेवू नये. रिंग मास्टर बनण्यापेक्षा आपण त्याचे सपोर्टर बनलो पाहिजे. आपण त्याला सहकार्याच्या वृत्तीने प्रत्येक वेळेला हजर असलो पाहिजे. तो कुठलीही गोष्ट करत आहे तर त्याला नकार द्यायला नको. जर ती चांगली नसेल तर त्याला ती समजावून सांगायचं आहे. परंतु तो काही गोष्टी सांगतो की मला असं पाहिजे होतं किंवा हे करूया ते करूया, आपण चक्क नाही म्हणतो. असं चक्क नाही म्हणणं एखाद्या गोष्टीला किंवा प्रत्येक वेळेला तर त्याला किती अपमानजनक वाटत असेल याचाही विचार तुम्ही केला पाहिजे. आणि हा सतत घरात जर त्याचा अपमान झाला किंवा त्याचं कोणी ऐकूनच घेतलं नाही किंवा आपली त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंटच असली नाही तर मग ही मुलं बाहेरच्या जगामध्ये बाहेरच्या जगामध्ये त्यांच्या मित्रांसोबत मैत्रिणींसोबत वाहत जातात. मग याचा त्रास पालकांना होतो, कारण तो विचित्रपणाने वागायला लागतो आणि त्याला हे कळून चुकतं की माझं काहीच होत नाही. म्हणून मुलांना योग्य वेळ देणं फार गरजेचे आहे. दररोज मुलांसोबत संवाद साधणं फार गरजेचं आहे. बऱ्याचदा काही घरांमध्ये काय होतं की जेव्हा मुलांचा रिझल्ट लागतो ना तेव्हा तो कमी येतो. कमी आल्यानंतर काय होते, घरामध्ये पूर्ण तमाशा होतो. मग त्याला काय काय नाही ते वाटेल तसं आई बाबा बोलतात. आपण त्याला धीर देत नाही किंवा ही परिस्थिती आपल्यावर का ओढवली याचा अंदाज घेत नाही. पण नुसतं त्याला हिणवणं, त्याला दोष देणं, तू करत नाही, तुम्हाला माहीतच होतं आधीच की तुझं असंच होणार आहे तसंच होणार आहे, अरे असं बोलून कुठे चालणार आहे. आपल्यासमोर जी समस्या आली ना तर त्याला टोमणे मारत बसण्यापेक्षा, त्याच्यावर निंदा करत बसण्यापेक्षा आता या समस्येतून बाहेर पडण्यासाठी काय केलं पाहिजे एवढाच विचार आपल्याला करायचा आहे जीवनामध्ये. मग यासाठी काय करायचं, सगळ्यात पहिल्यांदा टीचरकडे जायचं शाळेमध्ये की माझा मुलगा कुठे कुठे कमी पडतोय हे मला जर माहिती पडलं तर मी त्यावर काम करू शकेल. मग त्या टीचर जेव्हा तुम्हाला सांगतात की तुमचा मुलगा होमवर्क करत नाही किंवा क्लासमध्ये लक्ष देत नाही किंवा असं होत नाही तसं होत नाही, तर त्याला घरी आल्यानंतर शांततेने विचारा की बाळा आपल्या अडचणी काय आहे, मला असं असं टीचर म्हणते आहे, तर याच्यामध्ये तुझ्या अडचणी सांग काय ते. त्याला रागवू नका, त्याच्या अडचणी समजून घ्या. जर तुम्ही मोकळेपणाने खुल्या मनाने या गोष्टी समजून घेऊन आपण त्यावर मार्ग काढू बेटा, हे जर विश्वास त्या विद्यार्थ्याला दिला, मुलाला दिला, तर निश्चितपणे तो मुलगा किंवा मुलगी तुमच्याशी बोलल्याशिवाय राहणार नाही की त्याला नेमक्या अडचणी काय सुरू आहे हे जोपर्यंत तो सांगणार नाही तोपर्यंत कळणार नाही. परंतु पालक काय करतो, स्वतः सगळं ठरवतो ना, तीच तर अडचण आहे सर्वात मोठी. म्हणून रिझल्ट लागल्यावर तमाशा करण्यापेक्षा परीक्षेच्या आधीच आपण शाळेमध्ये जाऊन आपल्या टीचरची म्हणजे आपल्या मुलाच्या किंवा मुलीच्या टीचरची भेट घ्यायची आणि तो कुठे कमी पडतो आहे किंवा त्याने आणखी काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं या गोष्टींवर चर्चा करून त्या पद्धतीने वर्कआउट करा. त्याबद्दल त्या मुलाला सुद्धा विचारा, त्याचं काय मत आहे, तुझ्या टीचरचं असं असं म्हणणं पडलं तर यामध्ये बेटा आपल्याला काहीतरी करावं लागेल, तुला काय वाटतं आपण काय करावं, अशा पद्धतीचा मोकळा संवाद त्याच्यासोबत जर तुम्ही केला तर निश्चितपणे त्याचा फायदा होईल. आणि हो, मुलांना वेळ द्या, मुलांसोबत फक्त आणि फक्त अभ्यास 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 किंवा शिस्त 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 हेच करू नका, तर स्वतःचं एक आदर्श एक्झाम्पल सेट करा. नेहमी त्याच्या पाठीशी उभे राहा, त्याच्यावर शंका घेण्यापेक्षा विश्वासाने त्याला पुढे नेण्यासाठी प्रयत्न करा आणि त्याच्याशी बोलणं जे आहे हे खूप मित्रत्वाचं, मन मोकळेपणाचं जर ठेवलं तर निश्चितपणे मुलं तुमचं ऐकायला लागतील, यात शंका नाही. मला वाटतं की मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर काही गोष्टी सांगितल्या. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल हा ऑप्शन क्लिक करा, म्हणजे पुढील व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. धन्यवाद.